महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथभाई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या संकल्पनेतून शिवसंकल्प यात्रा ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोचणार आहे. त्यामध्ये विशेष करून शिवसेनेने 2019ला लढलेल्या 22 जागांवर हे दौरे नियोजित आहे आणि त्या दौऱ्याची सुरुवात, कार्यकर्ता मेळाव्याची सुरुवात शिरूर लोकसभा मतदारसंघामधून होणार आहे. परंतु याला समाज माध्यमं किंवा बाकी मीडियामध्ये असा संभ्रम झाला आहे की अजितदादांनी सांगितलं की ही जागा आम्ही लढणार म्हणून त्याला आम्ही प्रत्युत्तर देतोय, असं नाही. आम्ही 22च्या 22 जागा लढणार आहे, किंबहुना त्याहीपेक्षा जास्त 22च्या 22 जागांवर शिवसंकल्प यात्रा आमची जाणार आहे, किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त जागांवर आम्ही फिरू. याचा अर्थ आम्ही सगळ्याच्या सगळ्या 48 जागा लढतोय किंवा 50 जागा 25 जागा लढतोय अशातला विषय नाही. आम्हाला लोकांशी संपर्क आणि शिवसंकल्प अभियान जनतेपर्यंत पोहोचवायचं, मुख्यमंत्र्यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करायचं की बाबा गेल्या 1.5-2 वर्षामध्ये ह्या सरकारनं काय केलं, ह्या मुख्यमंत्र्यांना काय केलं, ह्या मंत्रिमंडळाने कुठले निर्णय घेतले, हे कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचवणं आणि पक्ष संघटना वाढवणं हा त्या पाठीमागचा उद्देश आहे. मध्यंतरी तुम्ही जे म्हणालात की अजितदादांनी क्लेम केला, ठीक आहे ना, अजितदादांचा हा जिल्हा आहे, त्यांचं प्रभाव क्षेत्र ह्या जिल्ह्यावर आहे आणि त्यांचा उमेदवार ह्या 2019च्या लोकसभेमध्ये निवडून आला आहे. साहजिकच त्यांनी क्लेम करणं ह्या जागेवर हे काही गैर आहे असं मला वाटत नाही. शेवटी निर्णय हे तिन्ही पक्ष महायुतीतले बसून एकत्र बसून निर्णय घेतील आणि त्याप्रमाणे कोण ही जागा लढणार हे बलाबल बघून किंवा परिस्थितीचा अंदाज घेऊन त्याप्रमाणे ती जागा ठरवतील की ही जागा भाजप लढवेल, शिवसेना लढवेल की राष्ट्रवादी काँग्रेस लढेल. जो काही निर्णय होईल तो आम्हा सगळ्यांना मान्य राहील. आमच्या दृष्टीनं मिशन 48 लोकसभेचं हे आमचं उद्दिष्ट आहे, ते आम्हाला पूर्ण करायचं. त्यामुळं एखादा वादविवाद ह्या जागेवरचा हे तिन्ही पक्ष समजून घेऊन आपापली भूमिका घेतील. आमच्या बाजूने आम्हीसुद्धा ह्या 5 वर्षामध्ये किंबहुना 20 वर्षामध्ये 15 वर्ष शिवसेनेचा खासदारच इथं राहिलेला आहे. गेले 5 वर्ष मी जरी खासदार नसलो तरी मतदारसंघामध्ये सरकारच्या माध्यमातून, पक्षाच्या माध्यमातून, संघटनेच्या माध्यमातून, मी माझ्या वैयक्तिक माध्यमातून गावागावामध्ये पोचलो आहे. सगळ्याच गावांमध्ये बहुतेक विकास कामाचा प्रश्न असेल किंवा कोणाच्या अडीअडचणी असतील ते जरी मी खासदार नसलो तरी ते मी सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
गेली 20 वर्ष तुम्ही काम करताय, आताही तुम्ही महायुतीचा उमेदवार असणार काही?
ॲक्च्युली महायुतीचा उमेदवार हे महायुतीतले तिन्ही पक्ष ठरवतील.
ही जागा जर शिवसेनेला आली तर साहजिकच मी लढवेल. ही जागा जर अजित पवार गटानं गेली तर अजित पवार साहेब स्वतः ठरवतील की त्यांचा उमेदवार कोण असेल, आणि भाजपकडे जागा गेली तर भाजप ठरवेल कोण कोण असेल. पण मी माझ्या दृष्टीनं तो काय प्रतिष्ठेचा प्रश्न करून घेणार नाही. आणि लोक चर्चा करतात की बाबा मी अजित पवार गटाकडनं लढेल, ही चर्चा आहे, तशी चर्चाच आहे. त्या चर्चेला ना अजित पवारांनी दुजोरा दिला ना मी दुजोरा दिला आहे. ही प्रसिद्धी माध्यमामध्ये चालवलेली चर्चा आहे. ते आजपर्यंत त्याच्यावर काही कशी चर्चा नाही. भविष्यामध्ये जो काही निर्णय होईल तो आम्ही तिन्ही पक्षाला मान्य राहील.